अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली, महाराष्ट्र राज्य सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा सेवा प्राधिकरण अहमदनगर व श्रीगोंदा तालुका विधी सेवा समिती श्रीगोंदा व वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या श्रीगोंदा येथे छत्रपती शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी उद्यापासून एक दिवसासाठी शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा व प्रत्यक्ष लाभ वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यासाठी या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय न्यायमूर्ती श्रीमती कंकणवाडी मॅडम, मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ तथा पालक न्यायमूर्ती जिल्हा अहमदनगर, याचबरोबर सन्माननीय न्यायमूर्ती श्री संतोष चपळगावकर, मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ तथा पालक न्यायमूर्ती जिल्हा अहमदनगर. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती श्रीमती अंजू शिंदे मॅडम, जिल्हा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर, याचबरोबर श्रीमान सिद्धाराम सालीमठ जिल्हाधिकारी अहमदनगर, आशिष येरेकर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर, राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर. तर या कार्यक्रमाचे निमंत्रक सन्मान्य मुजीब शेख, जिल्हा न्यायाधीश श्रेणी एक तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती श्रीगोंदा, श्रीमती भाग्यश्री पाटील सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर, याचबरोबर ॲडव्होकेट अशोक वाळून अध्यक्ष श्रीगोंदा वकील संघ यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपण पाहतात या ठिकाणी जे वेगवेगळे स्टॉल्स लागणार आहेत यामध्ये वेगवेगळे शासकीय विभाग यांची माहिती असलेले, याचबरोबर प्रत्यक्ष लाभ व त्याचं वितरण या ठिकाणी केलं जाणार आहे. यासाठी जवळजवळ पंचवीस ते तीस स्टॉल या ठिकाणी असणं त्याची तयारी आता पूर्ण होते आहे. एकूण स्टॉल्स या ठिकाणी पन्नासच्या आसपास असणार आहेत. यामध्ये वेगवेगळे विभाग असणार आहेत. यामध्ये पोलीस असतील, याचबरोबर वन विभाग असेल, शेती विभाग असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महसूल विभाग असेल, न्यायालयाचाही विभाग या ठिकाणी असणार आहे. आणि या सर्व सन्माननीय व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्या सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होईल. संध्याकाळी चार वाजता हा कार्यक्रम संपन्न होईल. यासाठी तयारी जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे. प्रत्यक्ष मुजीब शेख साहेब या ठिकाणी या सर्वाचं पाहणी करतायत. याचबरोबर प्रांताधिकारी चिंचकर साहेब, तहसीलदार क्षितिजा क्षितिजा वाघमारे मॅडम, पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब यांच्यासह सर्व कर्मचारी अधिकारी या ठिकाणी प्रत्यक्ष आज पाहणी करतायत आणि उद्या सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाचं प्रत्यक्ष उद्घाटन सन्मान्य व्यक्तींच्या हस्ते होणार आहे. यासाठी जास्तीत जास्त शेतकरी, नागरिक यांनी जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी येण्याचं आवाहन मुजीब शेख साहेब या ठिकाणी केलेलं आहे. Daksh Times twenty four live, Shrigonda.